आज आपला पहिला ब्लॉक आहे, तिसरा. बघू शकता, आज आपला हा तिसरा ब्लॉक आहे. आज आपण उसाला पाणी पाजायला आहे. 3 दिवस झाले उसाला पाणी पाजतोय. एरिया टाकलाय कंप्लीट. 3-4 आठवडे झाले पाणी नाही उसाला, त्यामुळे आता एरिया टाकलाय जरा. तर दार भरलेला आहे, तर आपल्याला दार धरायला लागेल. खोरं राहिलं तिकडे, खोरं आणायचं. प्रत्येक सरीला टाकलेलं ऊस, ऊसाच्या प्रत्येक सरीला. आणि ही पहिले नंतर लावलेली, मागणं रोप आणून लावले ते ऊसाचे. वर एक वावर आहे, तो वावराला एक होतं नाही म्हटलं तरी लागणार आहे. बघू शकता आपण दोन दोन सऱ्याला सोडलेला आहे. एका वाकुऱ्यातनं दोन सऱ्या भरलेला आहे. दारा धरायला तर खोरं तुटलेलं आहे, बघू शकता. तर दारी धरायच्या टायमिंगलाच आहे का खोरं तुटलेलं आहे. तर काय हाताने दारी धरायला लागते ती. बघू शकता दारी आपल्याला अशी धरायची.
शेतकऱ्याचं खरंच हात आहे, काय करायचं. ते आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आपल्याला ते वावर झाले, आता ह्या वावरात पाणी सोडायचं आहे. आता कॉक फिरवलेला आहे, कॉक बंद करायचा आहे तो. हे एरिया टाकून ठेवला आहे याला. बघू शकता. वावर कंप्लीट झालेला आहे. आता ह्यो कॉक बंद करायचा आहे आपल्याला. पूर्ण भिजलो, पाणी आले. चालतंय.